ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. धर्मापूर इथे श्री भीमादेवी देवस्थान असून इथे नवरात्र उत्सव 9 दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. नवरात्र उत्सवामध्ये श्री भीमादेवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक श्रद्धेनं येतात. यावेळी 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे 10 दिवस हा उत्सव चालणार आहे. 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता देवस्थानमध्ये पुजारी जितू पांडे आणि देवस्थानचे अध्यक्ष गोविंदजी गुप्ता, सदस्य आणि भाविकांच्या उपस्थितीमध्ये घटस्थापना होणार आहे. याबाबत मंदिराच्या आतील भागाची तसेच श्री भीमादेवीची छत्री, मुकुट, देवीचा हार, नथनी, चरण पादुकांची साफसफाई मंडळाचे सदस्य आणि कर्मचारी हे करत आहेत. श्री भीमादेवी नवयुवक मंडळ याद्वारे देवस्थानचा कारभार सांभाळण्यात येतो. मागील 65 वर्षांपासून नवरात्र उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा करण्यात येत असतो. श्री भीमादेवी देवस्थानला तीर्थक्षेत्र पर्यटन ब श्रेणीचा दर्जा प्राप्त झालाय. शासनाकडनं मिळणाऱ्या निधीमधनं मागील 2 वर्षांपासून मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. सध्या फक्त 40% काम पूर्ण झालं आहे. अखंड कलश ज्योत प्रज्वलित करण्यासाठी 101 घटाची व्यवस्था करण्यात येणार आहे आणि यामध्ये सहभाग घेणाऱ्या भाविकांनी नोंदणी करण्याचं आवाहन देवस्थानच्या वतीनं करण्यात येत आहे. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.